दिनांक सव्वीस. काल या ठिकाणी पूर्ण पाणीच पाणी होतं आणि आज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता सगळं पाणी गेलेले आहे आणि पाणी गेल्यानंतर काय काय शिल्लक राहिले ते बघू शकता तुम्ही.
सगळं गाळ
पूर्ण पाणी ओसरल्यानंतर बघा किती पूर्ण गाळच गाळ सगळं असे जलपर्णी आहेत. काल इकडे सगळं पाणीच पाणी भरलेले होतं. या ठिकाणी यायला तर कोणालाच जमत नव्हतं. काल आपण त्या पलीकडच्या साईडनं होतो, या ठिकाणी येण्याचं चान्सच नव्हतं. या ठिकाणी बघा असे जलपर्णी अडकलेले आहेत. पूर परिस्थिती नंतरचा आळंदी कशी दिसते तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला आळंदी दर्शन लवकरात लवकर घडवून देऊया. पाहू शकता तुम्ही. तरी तुम्हाला या ठिकाणी काल येणं पण लांबच.
मुश्किल होतं येणं खूपच. आता सगळं पाणी कमी झालेलं आहे. तर हे पूर्ण गाळ गाळ साचलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता पूर्णपणे गाड्या चालू झालेल्या आहेत. सगळीकडे जलपर्णी अडकून बसलेली आहे. काल तर जाणं मुश्किल होतं. आता बऱ्यापैकी कमी झालेलं आहे पाणी. सगळीकडेच हे गाळ साचून राहिलेलं आहे. अरे बापरे, पावसाचा पडला.
ही आहे विहीर. या विहिरीत पण पूर्ण पाणी भरून भरगच्च भरून वाहत होतं.
हा, इथं आहे विहीर. विहिरीत पण पाणी पूर्ण गच्च भरून होतं.
आणि या ठिकाणी इंद्रायणी नगरच्या हा दुसरी साईड बाजू आहे, पाऊस आलेला आहे.
पावसाच चालू झालाय जोरात एकदम. बापरे, पाण्याचं प्रमाण वाढलंय. हे का इथपर्यंत आलंय बघा पाणी. आज रात्रभर जर चालू राहिलं ना तर आज पण येऊ येऊन जाईल पाणी.
आळंदीतला चाकण चौकातला हा परिसर आहे. रस्ते रस्ता चालू केलेला आहे आता. आपण त्या साईडला होतो काल, आज या साईडला बघा भरगच्च असं इथून सगळं पाणी वाहत होतं काल.
हो, आणायचंय ना. कुठं जायचं आपण? आभाळ एकदम दाटून आलेला आहे. आज पण पाऊस येण्याची शक्यता आहे. तरी गेलाय पाऊस. प्रमाणाच्या कमी झालंय पाणी. हा,
बघा इकडे इकडे दाखव, ते कंटेनर वाहून आला इकडे.
हम्म, इकडे कंटेनर वाहून आलेला आहे, दिसत असेल तुम्हाला.
इकडे इकडे इकडे
हा, हे काय दिसतंय ना.
इकडे दाखव.
आणि हे फुल तर डुबूनच गेलं होतं. आणि हे हे असं पाणी
पूर्ण पाण्याखाली होती आळंदी. आज बघा
थोडस कमी झालं पाऊस. आणि इथला रस्ता बंद केले ना, हे इथला रस्ता बंद केले आतमध्ये जाण्यासाठी.
या ठिकाणी आपण पाहू शकता प्रशासनाने आपलं कार्य योग्यरित्या बजावत आहेत. व्यवस्थापनासाठी गाडी आलेली आहे. एकंदरीत प्रशासन प्रशासनाचं सज्ज. आता आळंदी पूर्ववत आलेले आहे, सर्व रस्ते चालू झालेले आहेत आणि आता काही पुराचा धोका काही नाही. एकंदरीत प्रशासनाने आपलं कर्तव्य छानपैकी बजावलेले आहे.